नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या सत्तावीस नोव्हेंबरसाठी आपण लेवल बघतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी लेवल आहे चोवीस हजार एकशे पन्नास ते चोवीस हजार एकशे सत्तर. हा एक झोन बनलेला आहे आणि याच्या झोनच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि या झोनच्या खाली चोवीस हजार एकशे सत्तरच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे सत्तावीस नोव्हेंबरसाठी बावन्न हजार शंभरचा सपोर्ट आहे आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून आहे. सकाळची बॅच सकाळी दहा ते अकरा आहे आणि सायंकाळची बॅच साडेसात ते साडेआठ. दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा असतात आणि आपण बॅचमधील सर्व स्टुडंटना सातव्या दिवसापासून प्रॉफिट कमवायला सुरुवात करायला सांगतो आणि दररोज प्रॉफिट आपण लाईव्ह सेशन आपण लाईफ टाईम सर्व स्टुडंटना असतो आणि त्या लाईव्ह सेशनमधून किमान एक हजार रुपये कमवणंही आपण कंपल्सरी केले सर्वांना. आणि हे जर तुम्हाला पाहायचं असेल, दररोज सगळ्यांचं प्रॉफिट जर पाहायचं असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या व्हिज या वेळेत आपण व्हिजिट करू शकता आपल्या क्लासला आणि सर्वांचे प्रॉफिट पाहू शकता. जर ॲडमिशन करायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन करू शकता.